झी बिझनेसने मला पुरस्कार दिलेला इमर्जिंग आंत्रप्रेन्योर म्हणून. रावणाचं नशीब सांगू का की म्हणजे मी रावणाच्या बाबतीत एका बाबतीत मला पुरस्काराची काही कोणतरी मला विचारलं आता पुरस्काराचं, मला पुरस्काराची का बरं आता काही महत्त्व वाटत नाही तुम्हाला सांगू का. रावण लिहिलं आणि एखाद्या पुस्तकाला आपल्या सर्वांचे आदर्श जे एक खूप लढाऊ आपल्या राजांचे पुत्र, महाराजांचे पुत्र संभाजी महाराज, जे की एक लढाऊ होते, जे स्वतः एक वाचक होते, जे स्वतः एक लेखक होते, असे छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने रावणाला पुरंदर किल्ल्यावर एका वर्षात पुरस्कार मिळाला. याच्यानंतर मला कोणत्या पुरस्काराची अपेक्षा राहिली नाही, कारण की त्यांचं बुद्धभूषण पुस्तक आपण वाचलं आहे का? तर नाही वाचलं ना आपण. आपल्याला फक्त संभाजी महाराज धर्मवीर पाहिजे आणि तलवार पाहिजे हातात. एकदा बुद्धभूषण पुस्तक घेऊन वाचा, ते पुस्तक खूप छान आहे. महाराज वयाच्या 32व्या वर्षी माणूस लिहू शकतो ही प्रेरणा आपल्याला त्यांनी दिली आहे. आपल्याला बाहेरच्या प्रेरणेची गरज नाही. आपल्याकडे संभाजी महाराज आहेत एक चांगले लेखक ज्यांनी आपल्याला दिलं आहे की तुम्ही राजाचे पुत्र असा, तुम्ही 24 तास लढत असा, 24 तासात संघर्ष करत असा, तरी पण तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही वाचलं पाहिजे. ही प्रेरणा आपल्याला संभाजी महाराजांनी दिली आणि त्यांनी मला त्यांच्या नावाने मला पुरस्कार मिळाला. म्हणलं चलो बस, अभी कोई पुरस्कार नाही. मग हे इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाल्याने आणि आपला काय म्हणतात त्याला <clears throat> कोणता पुरस्कार म्हणलं हा झी बिझनेस पुरस्कार, यंग आंत्रप्रेन्योर अवॉर्ड पुरस्कार, असे मराठवाडा भूषण पुरस्कार दिला मला. ह्या 4-5 पुरस्कारांनी मग मला बी वाटायला लागले यार, आपले भाषणं बी चालायला लागले, लोक बघायला लागले लाईव्ह, मित्र बी प्रेम करायले, लय पोरं प्रेम करायले आपल्याला. तुमच्या सगळ्यांना लय लय धन्यवाद. कारण की काय माहिती आहे का की बाप बघायला पाहिजे होता जिवंत माझा, की यार माझ्यावर बी कोणतरी प्रेम करीन. काय होतं की आपण सगळं काही करतो आपल्या आईवडिलांसाठी, आणि त्यातलं जर वडील नसले तर लय दुःख असतं. ते दुःख मी अनुभवतो म्हणून कधी कधी वाटतं. पण मला बरेच जण विचारतात की यार तुझं मोटिवेशन कोण आहे, तर हे माझे वडील, माझी आजी, आणि सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन ज्याने मला स्वप्न बघायला शिकवलं ते APJ Abdul Kalam. <clears throat> आणि <clears throat> हा प्रवीण दादांचं योगदान आहे. प्रवीण दादांनीच तुम्हाला सांगतो, प्रवीण दादांचा एक अनुभव, लय जॉली माणूस तो. त्या माणसाने पुस्तकं तर विकत घेतले. ठुबे साहेब म्हणून एक आहेत बघा, आपल्याला <clears throat> काय म्हणतात वखार महामंडळाला अध्यक्ष होते. काय माणसं आहेत ही, सोन्यासारखी माणसं आहेत. म्हणजे किती प्रेम द्यावा एखाद्या माणसाला हे त्यांच्याकडून शिकावं. <clears throat> ठुबे साहेबांनी तर रावणाचा जो कार्यक्रम झाला ना, तो कार्यक्रमच त्या माणसामुळं झाला खरं सांगायचं तर. <clears throat> आणि ठुबे साहेब नसते तर रावणाचा प्रकाशनाचा कार्यक्रमच झाला नसता. <clears throat> Problem काय होतो की मग आता हे सेल्फ हेल्पची पुस्तकं आपले लई चालतात मार्केटमध्ये असं ऐकलं. मग बऱ्याच जणांचं असं म्हणणं आलं की बाबा शरदराव तुम्ही एखादं पुस्तक लिहा उद्योजक, तर म्हणजे मिटकॉन नावाची एक संस्था आहे, तिथले आपले चैतन्य झांजुर्णे म्हणून आमचे मित्र आहेत आणि एक <clears throat> महेश बर्वे नावाचे मित्र आहेत. या दोघा जणांनी मला काय म्हणतात त्याला ते फारच मोटिवेट केलं. मला म्हणले, सर रावण ठीक आहे, <clears throat> पण तुम्ही काय करा, तुम्ही उद्योजक तर एखादं पुस्तक लिहा. आणि <clears throat> मग लॉकडाऊन सुरू झालं. तसं मी गेल्या वर्षी ठरवलं की पुस्तक लिहायचं आहे उद्योजक तर the entrepreneur नावाचं. <clears throat> पण काय झालं की गेल्यावर ऑगस्टमध्ये थोडं लिहायला सुरुवात केलं, कामाचा थोडाफार. <clears throat> हो, जीवा स्टुडिओच्या उद्घाटनात आपली भेट झाली होती. स्वप्नीलजी, आपली ओळख आहे. स्वप्नीलजी, असं कशाला करायला लागले तुम्ही? 2-3 कार्यक्रमात आपली भेट झाली आहे. <clears throat> तुमच्या कवितेचा फॅन आहे मी.